Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ.गोऱ्हे उद्या इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यक्रमास लावणार हजेरी. विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे या सोमवार सहा जानेवारी रोजी कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. सोमवार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता कोल्हापूर विमानतळ येथे आगमन होईल. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अंबाबाई मंदिराकडे प्रयाण करतील. तर सकाळी अकरा वाजता अंबाबाई मंदिर येथे आगमन व दर्शन घेतील. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्या कार्यालयाकडे प्रयाण करतील. सकाळी साडे अकरा वाजता पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्या समवेत प्रत्यक्ष बैठक व कोल्हापूर परिक्षेत्र व इतर क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी यांच्या समवेत ऑनलाईन बैठक होईल. यामध्ये महिलाविषयक प्रश्न संदर्भात बैठक होईल. दुपारी साडेबारा वाजता शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे आगमन होईल. दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी इचलकरंजीकडे प्रयाण करतील व सायंकाळी चार वाजता इचलकरंजी येथे आगमन होईल. त्यानंतर त्या इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघ यांच्या वतीने आयोजित पत्रकार दिन व गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहतील. त्यानंतर सोयीनुसार शासकीय विश्रामगृह कोल्हापूरकडे प्रयाण करणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.